सगळ्या गोष्टी सगळ्या अधिकाऱ्यांनी लिहून घेऊन त्याच्यावरती कारवाई तात्काळ करावी अशी माझी तुम्हाला सूचना आहे आहे दुसरा जो विषय की तिथं चार एकत्र कर्मचारी हे तिथं गर्दीच्या ठिकाणी निश्चितपणे असतील म्हणजे कुणालाही कसली गैरसोय ना होणार नाही अशा पद्धतीची पूर्ण खबरदारी हे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेतलेली आहे दुसरा जो विषय आहे आपले जे वैद्यकीय अधिकारी आहेत किंवा प्राथमिक पण इथं आहेत त्यांनी एक चांगलं मदत केंद्र वैद्यकीय मदत केंद्र इथं दरवर्षी प्रमाण असत दर दिवशी किमान एक हजार रुग्णांची तपासणी केली जाते आणि त्यांना जे काही औषधं लागतील ते ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून उपलब्ध केले जाणार आहेत तर त्यांनाही काही अडचण असतील किंवा अन्य काही तुम्हाला कर्मचारी अधिकारी राहिले तर तुम्ही मला बोला तुम्ही तुमच्या लेवलला बोला पण कुठेही रुग्णांची गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची रचना ही आपल्या वैद्यकीय विभागाकडून केली गेलेली आहे दोन अँलन्स या आरोग्य विभागाच्या माध्यमातून इथे उपलब्ध केल्या जाणार आहेत त्यामुळं कुणालाही कसली अडचण येईल अशी कुठली शक्यता इथून राहणार नाही ना दुसरा जो विषय आहे की आपल्या ज्या डेपो मॅनेजर इथं आहेत त्यांच्याकडं काही आपल्या बैठकीमध्ये सूचना केलेल्या आहेत की दरवर्षी दोन वर्षापूर्वी प्रत्येक गावाला इथून भाविकांना येण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केली जात होती परंतु आता महामंडळात गाड्यांची संख्या कमी आहे तर मी बैठक संपल्याच्या नंतर आपले जे डी सी महोदय आहेत भोकरे साहेब त्यांच्याशी मी बोलून घेईन मॅडम पण बोलून घेतील आणि एकट्रात कशा गाड्या इकडे आपल्याला उपलब्ध करून देता येतील की ज्या सगळ्या गावातल्या लोकांना त्याची सोय होईल याची व्यवस्था केली जाईल आणि रेल्वेनं जे लोक येणारे आहेत आपल्या जवळचं रेल्वे स्टेशन डाळगाव आहे वाडे किंडी आहेत आणि तिथं पूर्वी गाड्या उपलब्ध केल्या जात होत्या तर त्याच्या बाबत करून गाड्या देता येतील अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था करून घेऊ दुसरा जो विषय शंभर शंभरचे तीन ट्रान्सफॉर्मर आहेत तर त्यांचा एखादा ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर आता अधिकाऱ्यांनी त्याची खूप चांगली तयारी केलेली आहे तीन एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्मर त्यांच्याकडे शिल्लक ठेवण्याच्या बद्दल या बैठकीमध्ये त्यांच्या सूचना केलेल्या आहेत आणि ते त्याच्या पद्धतीने व्यवस्था करून घेतील त्यांचे सहा कर्मचारी हे पूर्ण वेळ या परिसरामध्ये असणार आहेत म्हणजे बऱ्याच ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन यात्रामध्ये मोठ्या दुर्घटना घडतात तर त्याची सर्व काळजी हे आपल्या च्या माध्यमातून घेतलेली आहे उत्पादन शुल्कच्या आपल्या अधिकारी इथे उपस्थित आहेत आणि लोकांच्या खूप तक्रारी आहेत तर त्यांना आणि त्यांचं जे भरारी पथक आहे सांगलीहून येणारी सांगलीहून येणारे आठ पथक काय तुमचे कर्मचारी आहेत असं तुमचं म्हणणं आहे आणि दहा कर्मचारी तुमच्या टीम मध्ये आहेत तर तुम्हाला सूचना आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या पद्धतीने इथं काय होऊ नये या यात्रेला गालबोट लागू नये याची सर्व खबरदारी तुम्ही तुमच्या विभागामार्फत घ्या तुमच्या एस पी महोदयांशी बोलावं लागलं बोला तर आम्ही त्यांनाही विनंती करू दुसरा जो विषय आहे मसूल अधिकाऱ्यांनी इथं एक नायक तहसीलदार आणि त्यांच्याकडे चार कर्मचारी हे सातत्यानं चार दिवस हे इथं तुमच्या यात्रा कमिटीच्या सहकार्यासाठी इथं पूर्ण वेळ थांबतील आणि नायब तहसीलदार साहेब आणि त्यांचे जे कर्मचारी महसूल विभागाचे तुमच्याकडे दिले जाणार आहेत त्यांचं नाव त्यांचा नंबर हा तुमच्याकडे व्हायरल केला जाईल ते गावातले आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्याकडे असेल आपल्या पत्रकार मित्रांच्या मंडळी आहेत त्यांच्याकडे ते नंबर असतील आणि नगर परिषदेच्या वतीनं जे काही अधिकारी आणि कर्मचारी त्वरित तुम्हाला सूचित केला जाईल आणि त्या अधिकाऱ्यांनी इथं नेमणूक केल्याच्या नंतर इथं पूर्ण वेळ थांबलं पाहिजे त्याची काळजी मान्य प्रांत साहेबांनी घेतली पाहिजे नाहीतर यात्रेला डुटी आहे आ गेला सासरवाडीला असं होता कामा नये पूर्ण वेळ जबाबदारीचं काम आहे आणि तो सर्व कर्मचारी अधिकारी हे पूर्ण वेळ इथं आवश्यक आहे अन्न बेसळ अधिकारी इथं आले नाही तुम्ही त्यांना सूचना दिली होती त्यांना तुम्ही नोटीस काढा की या बैठकीला न येण्याचं कारण काय आहे याचा तुम्ही खुलासा त्यांच्याकडून मागवा आणि अन्न बेसळ सूचना द्या कुठल्याही छोट्या स्टॉलवरच्या माणसाला त्रास द्यायचा नाही गरीब माणसं आहेत पोट भरण्यासाठी वेगवेगळ्या गावातून ते इथं यात्रेच्या निमित्ताने येतात उघड्या माळावरती थंडीमध्ये मध्ये वाऱ्यामध्ये पावसामध्ये ते राहतात तर त्या लोकांना कसलाही त्रास होता कामा नये जर त्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला आणि ते कानावाला तर त्याला ते जड जाईल ते तुम्ही फ्रान्स साहेब त्यांना स्ट्रिक्टली एकदम वॉर्निंग देऊ टाका इथं असले उद्योग कुठले आता इथून पुढे चालणार नाही मार्केट कमिटीचा विषय आहे त्यांचे सचिव साहेब इथं उपस्थित आहेत आणि मार्केट कमिटी तुमची फार्मात आहे तुम्ही जास्त लक्ष इथं दिलं पाहिजे जे काही सुविधा तुम्हाला या तो यात्रा कमिटीच्या सोबत राहून देता येतील त्या सगळ्या सुविधा तुम्ही दिल्या पाहिजेत जास्तीत जास्त तुम्ही इथं लक्ष यात्रा कमिटीनं द्यावं अशा पद्धतीनं विनंती तुम्हाला आहे दुसरं तुमचं पशूच इथं प्रदर्शन पण होत ते पण प्रदर्शन एकदम निपक्षपाती झालं पाहिजे जवळचा इकडचा तिकडचा असला तर बाजूला काढला नाही पाहिजे सगळ्यांना त्या मला काही मी तुमच्या कामावरून जातोय तर ते सगळे विषय तुम्ही व्यवस्थित करून घ्या यात्रा कमिटीला माझी विनंती आहे हे डबळे सरकारांचं दैवत आहे तर कुठलीही बदनामी सरकारची कुठलीही बदनामी देवस्थानची होईल असं सरकारला त्यांच्या मागाने कोणी काय अशा कृती करू अशी तुम्हाला माझी विनंती आहे जागा वाटत करताना तुम्ही दर निश्चित व्यवस्थितपणे ठरवा आता जो मुलगा सूचना दिली पने त्या पद्धतीनं सगळ्यांना व्यवस्थितपणे तुम्ही जागा वाटप करून द्या ज्या लोकांना कोणाला लागणार आहे त्या व्यवस्थितपणे जागा त्याला मिळायला पाहिजे आणि तिथं तुम्हाला काही अडचण नाही तर प्रशासनाची तुम्हाला मदत घ्या लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून तुम्हाला काय मदत अपेक्षित असेल यात्रा कमिटीला तर तुम्ही भिंदास्त तुम्ही मी यल्मा देवीचा भक्त आहे या हिशोबानं आमदार म्हणून नव्हे मी यलमा देवीचा भक्त म्हणून तुम्हाला जर काय माझ्याकडून अपेक्षित असेल तर तुम्ही यात्रा कमिटीनं मला आपण सांगा की हे काम तुम्ही केलं पाहिजे ही जबाबदारी तुम्ही स्वीकारली पाहिजे ती जबाबदारी मी निश्चितपणे स्वीकारेल एकदम चांगल्या पद्धतीची ही बैठक आज पार पडलेली आहे सर्व प्रशासनाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आपल्या यात्रा कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप चांगली भव्य दिव्य देखणी यात्रा आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना सगळ्यांना लक्ष कसं देता येईल हे प्रशासन आणि यात्रा कमिटी यांची जबाबदारी आहे यलमा देवी ही आपली आस्था आहे हा आपला आत्मा आहे हा आपला एकदम भावनिकतेचा विषय आहे आणि महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून लोक आपल्या जत मध्ये येतात तर त्या सगळ्या लोकांचं स्वागत व्यवस्थित होईल आणि त्यांची कोणतीही कसली गैरसोय होणार नाही त्यांची कुठली लुबाटूक होणार नाही याची सगळी जबाबदारी जर शहरातील रहिवासी म्हणून आपल्या सर्वांची आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण यात्रा कमिटीच्या बरोबर ताकदीनं आपण सोपत आहोत प्रशासनाच्या बरोबर आपण सोबत आहोत प्रशासनाचं आणि यात्रा कमिटीचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे आणि थांबतो जय हिंद जय महाराज